ओबीसी आरक्षणावरून कालपासून वातावरण तापले आहे. बीडमध्ये ओबीसी महाएल्गार मोर्चा झाला. त्यांनी ओबीसी आरक्षण संपल्याचा घंटानाद केला. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यासह राधाकृष्ण विखे पाटलावर आसूड ओढला. त्यावर आज मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी खणखणीत प्रतिक्रिया दिली. ओबीसी आरक्षण कमी झाल्याचा पुरावा आहे का, असा रोखड सवाल त्यांनी उपस्थित केला. ओबीसी नेते मराठा ओबीसी समाजात तेढ निर्माण करत असल्याचं सुतोवाच राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. दिवाळीत काहींना प्रसिद्धीचा हव्यास लागल्याचा जोरदार प्रहार त्यांनी कुणाचे नाव न घेता केला. मराठा कुणबी जी आरमुळे ओबीसी आरक्षण कमी झाल्याचा काही पुरावा आहे, असा रोखड सवाल त्यांनी ओबीसी नेत्यांच्या मुद्द्यातील हवाच काढून घेतली. माझी भूमिका स्पष्ट करायची आहे की ओबीसी आरक्षण आधका न लावता आरक्षण विषय केला. भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा आदर करत आहे. सार्वजनिक जीवनात काम करत असताना ओबीसी मराठा वातावरण वाटलं नाही. आता पाच कोर्टात जनहित याचिका दाखल झाल्या आहेत. पुरोगामी महाराष्ट्रात सगळे एकत्र राहतात, सार्वजनिक कार्यक्रम एकत्र करतात. आता दिवाळी साजरी करत आहोत. ओबीसी दिवाळी आणि मराठा दिवाळी असं काही वेगळं आहे का? मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले आहे की आमच्या डीएनएमध्ये ओबीसी आहे, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये, असे आवाहन विखे पाटलांनी केली. कायद्याच्या चौकटीत बसून मराठवाड्यातील मराठा समाजाचा विषय मार्गी लावला आहे. भुजबळांना भेटणार आहे आणि त्यांना समजून सांगणार आहे. सोबत न्यायमूर्ती यांना घेऊन जाणार आहे. हे सगळं त्यांना समजून सांगतील, त्यांचा गैरसमज दूर केला जाईल, असे विखे पाटील म्हणाले. जरांगे पाटील यांनी प्रामाणिकपणे आंदोलन चालवलं, त्यांनी निस्वार्थीप्रमाणे आंदोलन केलं. आम्ही जे काही केलं आहे ते कायद्याच्या चौकटीत बसून विषय मार्गी लावला. तुम्ही याचं शिक्षण काढत आहात हे चुकीचं आहे. या पुढाऱ्यांना त्यांची दिवाळी साजरी करायची आहे. दिवाळी संपल्यानंतर ओबीसी नेत्यांना बोलवणार. न्यायमूर्ती शिंदे यांना बोलावून विषय समजून सांगतील. राज्यासमोर मोठं संकट आलं आहे. बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं, मग शरद पवार यांनी कसली अस्वस्थता? आता लोक त्यांना मानत नाहीत, त्यामुळे अस्वस्थता जपण्याचा शरद पवारांचा प्रयत्न सुरू आहे. शरद पवार यांना सांगायचं आहे, आपण मुख्यमंत्री असताना कारखान्याकडून शक्तीने पैसे वसूल केले. तुम्ही वसंतदा शुगरकडून पैसे वसूल करता, मग ते तुम्हाला चालतं. मग सरकारने पैसे घेतले तर काय अडचण आहे, असा सवाल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांना केला, त्यांच्यावर टीका केली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, कमेंट करा.